Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर राममनोहर लोहिया सोशलिस्ट फौंडेशनचे पुरस्कार जाहीर. डॉक्टर अभय मलंग रोटी बँक पुरस्काराचे मानकरी. सोलापूर डॉक्टर राममनोहर लोहिया सोशलिस्ट फाउंडेशन सोलापूरच्या वतीने प्रतिवर्षी कामगार दिनाचे औचित्य साधून सामाजिक, कामगार आणि वैद्यकीय क्षेत्रात योगदान दिलेल्या व्यक्ती व कार्यकर्त्यांचा पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. कोरोनाचे संकट असल्यामुळे सदरचे पुरस्कार देण्यात मागील काळात विलंब झाले. यंदा फाउंडेशनच्या वतीने फेमस बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर संचलित रोटी बँकचे अध्यक्ष जमीर खान अब्दुल खान पठाण यांनी रोटी बँकेच्या माध्यमातून कोविडच्या काळात गोरगरीब व बेघर गरजू लोकांना आणि सिव्हिल हॉस्पिटल येथे दररोज शहर ग्रामीण भागातून आलेले रुग्णांचे नातेवाईकांना विनामूल्य जेवण देऊन त्यांची भूक भागवितात. यामुळे यांना महात्मा ज्योतिबा फुले समता पुरस्कार आणि वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणारे डॉक्टर अभय शिवशंकर मलंग यांनी कोविडच्या काळात आपला दवाखाना खुला करून गोरगरीब, मजूर, विडी कामगार, श्रमिकांना अल्प दरात मोफत औषधोपचार व सेवा दिल्यामुळे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर वैद्यकीय सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता सहाय्यक कामगार आयुक्त श्री निखिल वाळके यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, भेटवस्तू असे आहे. सदर पुरस्काराचा कार्यक्रम कोविडच्या सर्व नियमावलीचे पालन करून निमंत्रकांच्या उपस्थितीत होणार आहे. याप्रसंगी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक सी ए बिराजदार, फाउंडेशनचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, शिक्षक महासंघाचे अध्यक्ष तुकाराम कोळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती फाउंडेशनचे सरचिटणीस कॉम्रेड एजाज शेख यांनी दिली आहे. कॉम्रेड एजाज शेख, नव्वद शहाण्णव बहात्तर अठ्ठावन्न अडोतीस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.